नमस्कार, नम्रता आज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण सकाळच्या घाई गडबडीत झटपट पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारा असा मऊ लुसलुशीत जाळीदार रवा ढोकळा आणि त्याबरोबर खाल्ली जाणारी हिरवी चटपटीत अशी चटणी कशी बनवायची हे पाहणार आहोत. सकाळच्या नाश्त्यासाठी हा रवा ढोकळा उत्तम पर्याय आहे. लहान मुलांच्या टिफिनमध्येही हा रवा ढोकळा तुम्ही देऊ शकता. मऊसूत आणि जाळीदार तयार होतो. परफेक्ट प्रमाणासहित इथे मी रेसिपी शेअर करत आहे, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा. अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. रवा ढोकळा बनवण्यासाठी प्रथम आपण सरसरीत असे बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी बाऊल घेतला आहे. आता तर आपण एक वाटी रोजच्या वापरातील जाडसर रवा घालूया. इथे जाडसर किंवा बारीक कोणताही रवा घेतला तरी चालेल. त्यानंतर अर्धी वाटी आपण तांदळाचे पीठ घालूया. त्यामुळे ह्या ढोकळा अगदी अप्रतिम असा तयार होतो आणि मऊ लुसलुशीत असा तयार होतो. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया आणि प्रथम हे सुके जिन्नस अशा प्रकारे व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया. मीठ एकसारखे सर्व जिन्नसांना लागले पाहिजे, म्हणून अशा प्रकारे सुके जिन्नस व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया. सर्व जिन्नस व्यवस्थितपणे एकजीव करून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये अर्धी वाटी आंबट दही घालूया. इथे आंबट दह्याचाच वापर करायचा आहे, त्यामुळे जो हा ढोकळा आपण बनवणार आहोत तो अगदी चविष्ट आणि अगदी चटपटीत असा तयार होतो, म्हणून आंबट असे दही इथे घ्यायचे आहे. आता अगदी व्यवस्थितपणे मिश्रणात दही एकजीव करून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालूया. इथे जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. थोडेसे सैलसर असे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. पाणी घालत असताना थोडे थोडे करून मिश्रणात घालायचे आहे आणि सरसरीत असे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. पाहू शकता अगदी परफेक्ट सरसरीत असे बॅटर मी तयार करून घेतले आहे. आता लगेचच त्यावर झाकण ठेवून साधारणतः पंधरा ते वीस मिनिटे रवा व्यवस्थितपणे फुलवून घेऊया, म्हणजेच रेस्ट करून घेऊया. म्हणजे सर्व जिन्नस अगदी व्यवस्थितपणे एकजीव होतील आणि त्यातील रवा व्यवस्थितपणे फुलेल. आता आपण हे बॅटर रेस्ट होईस्तोवर लगेचच त्याबरोबर खाल्ली जाणारी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात प्रथम आपण अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घालूया. जर फुटाण्याची डाळ नसेल तर तुम्ही इथे भाजके शेंगदाणेही घालू शकता. त्यानंतर अर्धी वाटी पुदिना आणि त्याबरोबरच थोडीशी कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता.
आता मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून त्यामध्ये दोन ते तीन आईस क्यूब घालून अगदी व्यवस्थितपणे बारीकसर वाटून घेऊया. अशा प्रकारे व्यवस्थितपणे बारीकसर वाटून घेतल्यावर चवीनुसार मीठ घालून पुन्हा हे मिश्रण व्यवस्थितपणे फिरवून घेऊया. पाहू शकता किती परफेक्ट हिरवीगार अशी चटपटीत चटणी तयार झाली आहे. लगेचच ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे तयार झाली ढोकळ्याबरोबर खाल्ली जाणारी चटपटीत अशी चटणी. ती आता आपण बाजूला ठेवूया आणि लगेचच ढोकळा बनवायला घेऊया. आता ढोकळा वाफवण्यासाठी इथे मी केक टीन घेतला आहे. त्यामध्ये आपण अशा प्रकारे ब्रशने तेलाने ग्रीस करून घेऊया. तेल अगदी एकसारखे लावून घ्यायचे आहे, म्हणजे जो आपण ढोकळा बनवणार आहोत तो अगदी डिमोल्ड करताना इझी पडते, म्हणून अशा प्रकारे व्यवस्थितपणे लावून घ्यायचे आहे. ते आपण बाजूला ठेवूया आणि पाहू शकता अगदी ढोकळ्याचे बॅटर व्यवस्थितपणे मी रेस्ट करून घेतले आहे आणि थोडेसे घट्टसर झाले आहे, म्हणजे त्यातील जो रवा आहे तो अगदी व्यवस्थितपणे फुलला आहे. आता अशा प्रकारे एकसारखे बॅटर तयार करून घेतल्यावर त्यात एक पाऊच इनोचा घालूया आणि त्याबरोबरच एक छोटा चमचा त्यावर पाणी घालूया, म्हणजे इनो लगेचच ॲक्टिवेट होतो. आता पुन्हा बॅटर अशा प्रकारे व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया, म्हणजे फ्लफी होईस्तोवर बॅटर साधारणतः एक मिनिटभर अशा प्रकारे ढवळत राहूया. पाहू शकता बॅटर अगदी हलके फुलके झाले आहे. अशा प्रकारे बॅटर तयार करून घेतल्यावर लगेचच जो आपण केक टिनला तेलाने ग्रीस करून घेतले आहे त्यामध्ये अगदी व्यवस्थितपणे हलक्या हाताने ओतून घेऊया. त्यानंतर व्यवस्थितपणे बॅटर टॅप करून घेतल्यावर वरून चिमूटभर लाल तिखट अशा प्रकारे भुरभुरूया आणि लगेचच ढोकळा आपण वाफवायला ठेवूया. त्यासाठी आधीच मी एका भांड्यात पाणी उकळत ठेवले होते. पाणी व्यवस्थित उकळून घेतल्यावर भांड्यावरील झाकण काढून पाहूया. पाहू शकता अगदी व्यवस्थितपणे वाफ पाण्याची येत आहे. लगेचच केक टीनमध्ये जे आपण ढोकळ्याचे मिश्रण घातले आहे ते ठेवूया. भांड्यावर झाकण ठेवून गॅस मिडियम करून साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटे ढोकळा व्यवस्थितपणे वाफवून घेऊया. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर भांड्यावरील झाकण काढून पाहूया. आता हा ढोकळा व्यवस्थित शिजला आहे की नाही चेक करण्यासाठी अशा प्रकारे घालायचे आहे. सुरी क्लीन निघत आहे, म्हणजे ढोकळा पूर्णपणे तयार झाला आहे. लगेचच तो आपण कढईमधून बाहेर काढूया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. थंड झाल्यावर त्याचे आवश्यकतेनुसार आपण स्क्वेअर असे काप करून घेणार आहोत. पाहू शकता ढोकळा अगदी पणे डिमोल्ड झाला आहे. आता अशा प्रकारे ढोकळा डिमोल्ड करून घेतल्यावर लगेचच आपण त्याचे व्यवस्थितपणे स्क्वेअर आकारामध्ये तुकडे करून घेऊया. किती परफेक्ट ढोकळा तयार झाला आहे, पाहू शकता किती मऊ लुसलुशीत.
आता ढोकळ्याचे व्यवस्थितपणे पीस करून घेतल्यावर त्यावर आपण मोहरी, जिरे आणि कढीपत्ता त्याबरोबरच हिंग याची फोडणी अशा प्रकारे त्यावर घालूया. प्रत्येक पीसवर अशा प्रकारे फोडणी घालायची आहे, म्हणजे जो ढोकळा आहे तो अगदी आकर्षक असा दिसतो. जर तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करू शकता. अशा प्रकारे प्रत्येक पीसवर आपण जी फोडणी तयार करून घेतली आहे ती घालूया. पाहू शकता किती आकर्षक असा ढोकळा तयार झाला आहे. लगेचच आपण ढोकळा सर्व करूया. अशा प्रकारे तयार झाला सकाळच्या घाई गडबडीत अगदी झटपट तयार होणारा असा रवा ढोकळा आणि त्याबरोबर खाल्ली जाणारी हिरवी चटणी. तुम्ही अशाच प्रकारे रवा ढोकळा आणि त्याबरोबर खाल्ली जाणारी चटणी बनवून पहा. लहान मुलांच्या टिफिनसाठी हा ढोकळा उत्तम पर्याय आहे किंवा कधी काही अगदी हलके फुलके खावेसे वाटत असेल तेव्हा तुम्ही अशा प्रकारे रवा ढोकळा बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच झटपट साध्या तितक्याच चविष्ट अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.